सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सायली ही अर्जुनला ओवाळते. त्यानंतर सायलीला मेसेज येऊन सायली मोबाईलवर मेसेज बघून हसू लागते, तर अर्जुन हा सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर सायली म्हणते की बरं बरं चला जेवायला. तर अश्विन म्हणतो की मेनूसुद्धा आता आवडीचाच असेल. तर अर्जुन म्हणतो की मग वाढदिवस कुणाचा आहे असे म्हणत आता सर्वजण जेवायला जातात. तर आता इकडे तन्वी तिच्या बेडरूममध्ये केस विस्कटून आता दरवाजा उघडू लागते आणि मोठमोठ्याने ओरडत म्हणते की आई बाबा वाचवा, बाबा वाचवा. आणि आता तन्वी ती लगेचच कॉटवरती कंबल घेऊन मोठमोठ्याने ओरडू लागते, बाबा ॲक्सिडंट होतोय, गाडी येते, वाचवा वाचवा. तर रविराज, नागराज, सुमन पळतच तिथे येतात. तेव्हा रविराज हा तन्वीला समजावू लागतो. सुमन म्हणते की तन्वी झोपेत आहे का? तर तन्वी म्हणते की बाबा वाचवा. तेव्हा रविराज मोठ्याने तन्वी असे ओरडतो, तर तन्वी ही डोळे उघडते. तर तन्वी म्हणते की बाबा आपण गाडीतून जात होतो आणि अचानक दुसरी गाडी आपल्या पाठीमागून धडकली, हे मला स्वप्न पडलं. तर आता तन्वी डोक्याला हात लावत म्हणते की बाबा आपल्या पाठीमागून खूप मोठी गाडी येत होती आणि ती आपल्या कारला धडकली. तर आता रविराज हा तन्वीला शांत बसण्यासाठी बोलतो. नागराज म्हणतो की तुमचा ॲक्सिडेंट झाला ना, ते तिला स्वप्नात दिसला असेल आणि म्हणून तिला तो त्रास होतोय. नागराज म्हणतो की थांब, डॉक्टरांना आणतो. तर तन्वी म्हणते की नाही, आता मी ठीक आहे, पण मगाशी मला खूप भीती वाटत होती. तन्वी म्हणते सुमन काकी, दरवर्षी मला आश्रमात हे स्वप्न पडायचंय, पण ते का पडत होतं हे कळतच नव्हतं, आत्ता ते समजलं. तन्वी म्हणते की आणि त्यावेळेस सर्वजण मला हसायचे, माझी खिल्ली उडवायची, मधुभाऊ म्हणायचे की हा काय मूर्खपणा आहे म्हणून. रडतच तन्वी म्हणते की बाबा मग मला आणखी त्रास व्हायचा. रविराज म्हणतो की तन्वी तू एक काम कर, विपुल सोबत जेवणासाठी कुठेतरी बाहेर जा, तुझा मूड छान होईल. तर आता इकडे तन्वी विचार करते की त्या बुजगावण्यासोबत जेवायला जाऊस तर मी आयुष्यभर उपाशी राहील. तर आता इकडे रविराज म्हणतो की आवर मग तन्वी. इकडे आता सर्वजण जेवण करत असताना सायली म्हणते की थांबा मी भेटवस्तू घेऊन येते. तर अर्जुन खूप खुश होतो आणि सायली ही आता अर्जुनला देण्यासाठी भेटवस्तू आणायला जात असताना लहानपणीचे तन्वीचे बोलणे सायलीला आठवते आणि लहानपणीची तन्वी म्हणत असते की आई मी भेट देते, आणि ते सर्व आता सायलीच्या डोक्यात भिनू लागते. लगेच सायली तिच्या पॉकेटमधून आता ती भेटवस्तू बाहेर काढते आणि अर्जुनकडे बघते. लगेच ते गिफ्ट सायली ही अर्जुन समोर धरते. तर अर्जुन म्हणतो माझ्यासाठी गिफ्ट आणलंस का? तर सायली म्हणते आणलं नाही, बनवलंय. अश्विन म्हणतो की बनवलं म्हणजे? तर सायली म्हणते की अश्विन भाऊजी हे अत्तर मी यांच्यासाठी बनवलंय, छोटीशी अत्तराची उटी आहे, हे मी आमच्यातर्फे सर्वांच्या तर्फे तुम्हाला देते अर्जुन सर, आणि या अत्तरासारखा सुगंध कायम तुमच्या आयुष्यात दरवळत राहावो असे आता सायली हे अर्जुनला बोलते आणि अर्जुन खूप खुश झालेला असतो. तर अश्विन म्हणतो की सायली तू हे कसं बनवलं? तेव्हा सायली म्हणते की आपल्या बागेत पुष्कळशी फुले दररोजच पडलेली असतात, ती सर्व गोळा करून त्या फुलाचा सुगंध मी फक्त या अत्तराच्या बाटलीत उतरवला, असे आता सायली अश्विनला बोलते आणि सर्वजण खुश झालेले असतात. प्रताप म्हणतो की वा, वाळलेल्या फुलांचा अत्तर मी पहिल्यांदाच ऐकतोय. तर कल्पनासुद्धा खुश झालेली असते आणि लगेचच तो अत्तराचा सेंट हाताला लावत अर्जुन आता त्याचा स्मेल घेतो आणि "Wow, fantastic smell in the world" असे आता अर्जुन हा त्याच्या तोंडातून शब्द बाहेर काढतो. त्यानंतर आता अश्विनसुद्धा ते अत्तर लावतो आणि म्हणतो की अमेझिंग, काय बनवलंय सायली वहिनी तू. आणि प्रताप आता ते अत्तर लावतो आणि खरंच त्या अत्तराची खूप प्रशंसा करतो. तर आता ते सर्व बघून अस्मिता विचार करते की हे सर्वजण खूप महागडे परफ्युम्स वापरतात आणि ह्या हलक्या फालतुकड्या अत्तराचं हे काय प्रशंसा करतायत. प्रताप म्हणतो, काही पण म्हणा, आज अर्जुनचा वाढदिवस अगदी मनासारखा साजरा झाला. इकडे अस्मिता म्हणते की असं वाळलेल्या फुलांचं अत्तर बनवून त्याचं सेलिब्रेशन करण्यापेक्षा न केलेलं बरं. तेव्हा अर्जुनला मोठा राग येतो. तेव्हा कल्पना म्हणते की अस्मिता, मूर्खासारखं बडबडू नकोस. तर अर्जुन म्हणतो की हा बड्डे माझ्यासाठी आज सर्वात महत्त्वाचा आहे. प्रताप म्हणतो की अस्मिता, आज तरी अपशकुनी बोलू नकोस. तर अर्जुन म्हणतो की मम्मा, ते पूर्णाजी म्हणते ना, गाढवाची काय, तर विमल म्हणते गाढवाची गुळाला चव काय. तेव्हा अर्जुन म्हणतो की अगदी करेक्ट आणि अस्मिताचा मोठा मुडाप होतो. अस्मिता म्हणते की अर्जुन, तुम्हाला गाढव म्हणालास का? तर अश्विन म्हणतो, एक मिनिट, तुझं नाव घेऊन अर्जुन दादा तुला काही म्हटला का? नाही ना, तूच तुझ्या मनात त्याला घेतेस, असे म्हणत आता सर्वजण हसू लागतात. इकडे आता सर्वजण जेवण्यासाठी सांगतात. तर अर्जुन म्हणतो की बायको, बस जेवण करून घे. तर तेवढ्या सायलीच्या मोबाईलवर पुन्हा मेसेज येतो आणि सायली मेसेज तो बाजूला जाऊन बघू लागते आणि हसू लागते. तर आता अर्जुनचे सर्व लक्ष सायलीकडे असते. तर आता अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो की माझ्या बड्डेच्या दिवसापासून सायली या अपसेट आहेत आणि मोबाईलमध्ये कोणाबरोबर चॅट करतात त्या. इकडे आता कुसुमच्या घरी प्रतिमा ही एकटक नजरेने आता घराच्या भिंतीकडे बघत असते. तेवढ्यात कुसुम तिथे येत म्हणते की कविता ताई, काय झाले, कसला एवढा विचार करताय? कुसुम म्हणते की अहो कविता ताई, तुमचं काही दुखतंय का? तुम्हाला दवाखान्यात जायचंय का? तर कविता काही बोलण्यासाठी तयारच नसते. कुसुम म्हणते की कविता ताई, बघा तुमचा चहासुद्धा गार झालाय, थांबा मी गरम करून आणते. तर प्रतिमा हात करत म्हणते की नको नको, राहू दे. तेव्हा ते बघून कुसुम आता प्रतिमा समोर बसते. कुसुम म्हणते की हे बघा, मी तुम्हाला अगोदरही विचारलं होतं तुमच्या आयुष्यात काहीतरी घडलं का, तेव्हा तुम्ही मला म्हणाल्या होत्या की मला काही आठवत नाही, पण आता तुम्हाला ते आठवलंय का कविता ताई? तेव्हा प्रतिमा ही नकारार्थी मान हलवते. तर कुसुम म्हणते की असं कसं नाही आठवत? अहो तुम्ही नीट आठवा, तुम्ही कुठून आल्या, तुमचं मूळ गाव काय? कुसुम म्हणते की अहो तुमचा नवरा, मुलं बाळं कुठे आहे, तुम्हाला काही आठवतंय का? तर प्रतिमा नाही म्हणते. कुसुम म्हणते की अहो तुमच्या चेहऱ्यावर हे भाजल्याचे व्रण कसे आले ते तरी तुम्हाला आठवत असेल ना? तर प्रतिमा म्हणते नाही. तेव्हा कुसुम म्हणते की अहो असं कसं नाही म्हणता तुम्ही? कुसुम म्हणते की या गोष्टी सहसा कोणी विसरत नाही. तुमच्या घराला आग लागली होती का किंवा गॅसजवळ काही झालं होतं का, असे आता कुसुम प्रतिमाला बोलते. तर कुसुम म्हणते की तुमच्या चेहरा भाजण्याचं एवढं कारण काय आहे? तर आता प्रतिमासमोर ते सर्व कारण येतं आणि प्रतिमा डोक्याला हात लावून हात मागे पुढे करू लागते आणि प्रतिमाला खूप त्रास होऊ लागतो. तेव्हा आता कुसुम ही प्रतिमाला समजावत शांत बसण्यासाठी बोलते. कुसुम म्हणते की तुम्हाला जर त्रास होणार असेल तर तुम्ही ते नका आठवू सगळं. आणि हात जोडतच कुसुम म्हणते की मला माफ करा कविता ताई. तर कुसुम म्हणते की तुम्ही नका स्वतःला एवढा त्रास करून घेऊ. इकडे आता विमल ही किचनमध्ये कल्पनाला सांगते की वहिनी, मी आता राहिलेलं जेवण झाकून ठेवलंय बरं का. तर आता इकडे सायली म्हणते की आई, आता हे ऑफिसला जातील आणि संध्याकाळपर्यंत काही घरी येणार नाही, तोपर्यंत मी जरा बाहेर जाऊन येऊ का? तर रागावून कल्पना म्हणते की अजिबात नाही आणि जेव्हा जेव्हा तू मला ही परवानगी मागशील ना तेव्हा तेव्हा मी ती तुला अजिबात देणार नाही. तर सायली ही मान खाली घालते. विमल म्हणते की असं नका बोलू, बघा ना सायलीताईंचा चेहरा कसा पडलाय. तर कल्पना म्हणते की काय करू, कारण मी तिला नेहमी सांगितलंय की तुला कुठे जरी जायचं असलं ना माझ्या परवानगीची गरजच नाहीये. कल्पना म्हणते की अगं सायली, मी तुझी सासू आहे, जेलर नाहीये आणि परत जर तू माझी परवानगी मागितली तर धपाटाच खाशील. तेव्हा सायली ही हसू लागते. सायली म्हणते की अहो, मोठ्यांच्या परवानगीशिवाय मी कधीच काही करत नाही. आश्रमात होते तेव्हा सुद्धा मी मधुभाऊशिवाय काहीही केलं नाही. सायली म्हणते की तेव्हा वडिलांना विचारत होते आणि आता आईला विचारायला नको का? तर कल्पना ही खूप खुश होती. इकडे आता कुसुम ही प्रतिमाला पाणी देते. तर आता कुसुम प्रतिमाकडे बघत विचार करते की यांच्या आयुष्यात असं काय घडलं असेल की जेणेकरून यांना खूप त्रास होतोय. त्यानंतर आता अर्जुन हा त्याच्या गाडीतून सायलीसोबत येत असतो. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे बघत म्हणतो की तुम्ही ज्या वेळेस सायली मधुभाऊंना सापडल्या त्यावेळची काही आठवण तुम्हाला आठवते का? तर लगेचच सायलीला आता पाठीमागे कसे एका गाडीने त्यांच्या कारला धडक दिली आणि त्यांची कार कशी दरीत पडली हे सर्व आठवून आता लगेचच आपण मधुभाऊला कसे सापडलो याच्या भयानक सत्याचा आता सायलीच्या डोक्यात सगळं आठवून लख्ख उजेड पडलेला असतो आणि गार्डनमध्ये ते सर्व आठवून आता सायली ही खाली पडते आणि सायलीला चक्कर येऊन आता सायलीला सगळेच आठवलेले असते आणि सायलीच्या सगळ्या सत्याचा आता अर्जुनसमोर उलगडा झालेला असतो. तर आता सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा सर्वांच्या समोर उलगडा होऊन आता सर्वजण कसा सायलीचा स्वीकार करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.